जय भीम. मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर दत्तात्रय गायकवाड, ज्यांनी केंद्रीय जल व विद्युत संशोधन केंद्रामध्ये ग्रंथपाल आणि माहिती अधिकारी म्हणून कार्य केले आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध विषयांवर त्यांनी लेखन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना आतापर्यंत 12 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्यांच्या एकूणच साहित्यिक योगदानामुळे आणि त्यांचे 100हून अधिक लेख प्रकाशित सुद्धा झाले आहेत. तर सर, पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा असेल की ग्रंथपाल म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच वैचारिक आणि बौद्धिक कार्याशी तुमचा किंवा साहित्याशी तुमचा संबंध कसा आला?
प्रथमतः मी सर्वांना जय भीम करतो आणि या प्रबुद्ध भारतच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणा सर्व श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना खरं तर मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजचा खरं तर माझ्या प्रवासाविषयी त्यांनी पहिलाच प्रश्न विचारलेला आहे. तर मी असं सांगेन की खरं तर मी ज्यावेळी 1978ला पुण्यामध्ये वाडिया कॉलेजला आलो आणि त्यामध्ये 1980 पासनं खरं तर मी तिथे तासिका बेसिसवर मी ग्रंथपाल बनून तिथल्या वाडिया कॉलेजच्या ग्रंथालयामध्ये नोकरीला लागलो आणि तेव्हापासून कसं खरं माझा ग्रंथालयाशी आणि ग्रंथाशी संबंध आला. आणि तेव्हापासनं म्हणजे मी खरं तर त्यावेळी मी विद्यार्थीच होतो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी माझं कमिटमेंट वाढलं आणि ग्रंथालयामध्ये येणारी जी पुस्तकं आहेत किंवा नाही का जे बुक्स आहेत, कॉन्फरन्स प्रोसिडिंग्ज आहेत, इन्सायक्लोपीडियाज आहेत, डिक्शनरीज आहेत, डायरेक्टरीज आहेत, पेटेंट स्टँडर्ड्स किंवा नाही आर्टिकल, रिसर्च आर्टिकल्स किंवा गव्हर्नमेंट रिपोर्ट्स, या सर्वांचं खरं तर प्रत्येक पुस्तक मी स्वतः हाताळून त्याची देवघेव करत असे, त्याचं वर्गीकरण करत असे आणि त्याविषयीचे काही आशय किंवा विश्लेषण करायचं असेल तर ते मी करत असे आणि प्रत्यक्ष त्या ग्रंथाचं फलकारोपण देखील मी करत असे. त्यामुळं या सर्व ग्रंथाशी माझा अतिशय घनिष्ठ संबंध आला आणि त्या संबंधावरून मी दुसऱ्या बाजूला खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी मी अतिशय जोडला गेलेलो होतो, कारण मी झोपडपट्टी एरियामध्ये त्यावेळी तिथं मी ताडेवाला रोडमध्ये मी राहण्यासाठी होतो. तर तेव्हा तिथे म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे डॉक्टर रावसाहेब कसबे, प्राध्यापक केशव मेश्राम, म्हणजे डॉक्टर शंकरराव खरात, पुन्हा तुम्हाला सांगतो की मधु दंडवते, नव्हे तर आपले भाई वैद्य, नव्हे तर चंद्रशेखर आझाद, कारण त्यावेळी परंदवडीला त्यांनी राष्ट्रसेवा दलाचं खूप मोठं अधिवेशन घेतलं होतं, त्या अधिवेशनाला मी प्रत्यक्ष होतो. आणि नाग गोरे, म्हणजे अशा सगळ्या साहित्यिकांची आणि विचारवंतांची भाषणं आणि व्याख्यानं खरं तर मी ऐकायचो आणि त्या भाषणावरून मी खरं तर बाबासाहेबांच्या एकूणच तत्वज्ञानाविषयी मला एकदम आकर्षण निर्माण झालं. आणि त्यावेळी दैनिक संध्यामध्ये माझं पहिलं आर्टिकल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय लोकशाहीचं भवितव्य असा पहिला लेख माझा प्रसिद्ध झाला. आणि तेव्हापासून खरं तर मी माझ्या लेखनाला प्रारंभ केला. म्हणजे अशी छोटी छोटी लेख लिहिणं किंवा वाचकांच्या पत्रव्यवहार पत्रामध्ये मी खरं तर लिहित असे. आणि या अर्थानं मी त्या म्हणजे संपूर्ण मी माझी पुस्तकं लिहित गेलो. आणि मग त्यावेळी मला खरं तर मी 1984ला युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन च्या माध्यमातून माझी Central Water and Power Research Station इथं लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन ऑफिसर म्हणून माझी नेमणूक झाली. आणि त्या नेमणुकीनंतर मला खरा म्हणजे ग्रंथालयाशी माझा संबंध सुरू झाला. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्या संस्थेमध्ये जल आणि ऊर्जा क्षेत्राचं बाबासाहेबांनी जे काही मौल्यवान कार्य केलं त्या संस्थेमध्ये खरं तर मला ग्रंथपाल होण्याची मला संधी प्राप्त झाली. या उद्देशानं खरं तर मी जल आणि ऊर्जा क्षेत्रामध्ये म्हणजे बाबासाहेबांचं पहिलं त्यांच्या जीवनावरचं पहिलं पुस्तक म्हणजे बहुउद्देशीय नदी खोरे विकास आणि आंबेडकरांची जलनीती असं पहिलं पुस्तक मी खरं तर मी प्रकाशित केलं. आणि त्यानंतर
सर याला जोडूनच प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं जल आणि विद्युत धोरण हे सर्वश्रुत आहे, परंतु आजही अनेक लोकांना आंबेडकरांनी त्याच्यावर लेखन देखील केलेलं आहे आणि तुम्ही तो उद्देश घेऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या विभागात सक्रिय झाला किंवा जॉईन झाला. पण मला हे म्हणायचं की बाबासाहेब आंबेडकर आजही लोकांना संविधान निर्माते म्हणून माहिती आहेत आणि दलितांचे नेते अशी आजही ओळख आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही. परंतु जल आणि विद्युत धोरणाचा आणि बाबासाहेबांचं काय संबंध, बाबासाहेबांचं योगदान काय, त्याबद्दल सांगाल का?
खरं तर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपणा सर्वांना भारतीय घटनेचे शिल्पकारच म्हणून माहीत आहेत. परंतु बाबासाहेब म्हणजे असं एक बहुमुखी आणि त्याला काय म्हणतात की मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी ज्याला म्हणतात, तर बाबासाहेब असे हे म्हणजे मानववंशशास्त्र किंवा इतिहास, अर्थतज्ञ, शिक्षणतज्ञ किंवा संसदपटू किंवा घटनाकार नाही का असे म्हणून समाजशास्त्रज्ञ असं म्हणून बाबासाहेबांचं या सर्व क्षेत्रामध्ये असंख्य योगदान खरं तर आहे. तर त्या अर्थानं बाबासाहेब एका दृष्टीनं जलतज्ञ देखील होते, तर हे खरं तर बहुधा लोकांना माहित नाहीये. परंतु मी ग्रंथालयामध्ये नोकरी असल्यामुळं किंवा ग्रंथालयातच ग्रंथाशी संबंध असल्यामुळं खरं तर मी बाबासाहेब आंबेडकरांचा जल ऊर्जा क्षेत्रामध्ये आमची संस्था अग्रगण्य संस्था आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर इतकी अग्रगण्य आणि मान्यता पावलेली संस्था असल्यामुळं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे केंद्रीय जल आयोग अशी जी स्थापना केली त्या आयोगाच्या अंतर्गत जे आमचं ऑफिस म्हणजे आमचं कार्यालय काम करत होतं, तर त्या उद्देशानं खरं बाबासाहेब आंबेडकरांचं जल ऊर्जा क्षेत्रात, धरण क्षेत्र अशा इत्यादी संबंध क्षेत्राशी निगडीत असलेलं बाबासाहेबांचं योगदान खरं तर मी माझं पहिलं पुस्तक बहुउद्देशीय नदी खोरे विकास आणि डॉक्टर आंबेडकरांची जलनीती असं खरं तर पहिलं पुस्तक लिहिलं. आणि नंतर औरंगाबादचं डॉक्टर आंबेडकर नॉलेज मिशन म्हणजे खरं तर डॉक्टर सुधीर गव्हाणेंनी त्यांचा प्रकाशनाचा एक त्यांनी ग्रंथोपक्रम केलेला आहे. आणि त्यामध्ये खरं तर विद्यार्थी बाबासाहेब म्हणजे प्राध्यापक बाबासाहेब, नवसंस्कृतीचे जनक बाबासाहेब, जलतज्ञ बाबासाहेब, समाजशास्त्रज्ञ बाबासाहेब, म्हणजे इतिहासकार बाबासाहेब, म्हणजे घटनाकार बाबासाहेब, म्हणजे राष्ट्रभक्त बाबासाहेब आणि विद्यार्थी बाबासाहेब, असं बाबासाहेबांच्या एकूण 12 पैलूंवर खरं तर एक त्यांचा ग्रंथाचा एक उपक्रम त्यांनी पार पाडला. आणि त्याच्यामध्ये खरं तर मी जलतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं पुस्तकाचं योगदान मला देता आलं. आणि त्या उद्देशानं खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचं जलऊर्जा क्षेत्रातलं योगदान हे प्रत्येक म्हणजे जनसामान्यापर्यंत आणि समाजाच्या सर्वदूर घटकापर्यंत पोहोचायला हवं यासाठी खरं तर मी विशेष प्रयत्न केला. त्यानंतर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का जलचिंतन असं हिंदीमधून पुस्तक प्रकाशित केलं. आणि नंतर चौथं पुस्तक खरं तर मी तुम्हाला सांगतो की Treatises on Ambedkar Works on Sustainable Development of Indian River Basin असं इंग्रजीमध्ये देखील मी ते पुस्तक खरं तर मी प्रकाशित केलं. आणि त्यानंतर मी बाबासाहेब आंबेडकरांचा जलपैलू उलगडताना असंही पुस्तक मी खरं तर प्रकाशित केलं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे जलसंसाधनावरील प्रमुख जी बीज भाषणं आहेत त्या बीज भाषणांचेही संपादन खरं तर मी ते पुस्तक केलं. त्या पुस्तकाचं खरं तर नंतर हिंदीमध्ये देखील रूपांतर आणि भाषांतर झालेलं आहे. आणि नवी दिल्लीच्या सम्यक प्रकाशनने खरं तर ती पुस्तकं प्रकाशित केलेली आहे. आणि ती पुस्तकं खरं तर अतिशय वाचनीय आहेत. म्हणजे अजूनही आपल्या आंबेडकरवादी तरुणांना किंवा प्राध्यापकांना किंवा महिला किंवा कष्टकरी मजूर हे जे आहेत की बाबासाहेबांचं हे जलऊर्जा क्षेत्रातलं जे योगदान आहे ते योगदान अजून पोचलेलं नाही. त्या दृष्टीनं आपल्याला म्हणजे सर्व दृष्टीनं आपल्याला त्याच्या विशेष प्रयत्न खरं तर करावे लागतील. त्यासाठी लेख, त्यांची काही पुस्तकं किंवा ग्रंथ हे विविध भाषेमधून खरं तर लिहावी लागतील. तेव्हा खरं बाबासाहेबांचं ते जलऊर्जा क्षेत्राचं योगदान हे प्रत्येक समाजापर्यंत किंवा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं आहे असं आपल्याला खरं तर निश्चितपणे म्हणता येईल.
सर, तुम्ही सांगितलं बाबासाहेब जलतज्ञ होते, राष्ट्रभक्त होते, अर्थतज्ञ होते, इतिहासकार होते. बाबासाहेब अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं, नेतृत्व होतं. पण बाबासाहेबांचा अभ्यास करताना किंवा बाबासाहेबांचा विचार करताना असा कोणता घटक आहे की बाबासाहेब अर्थतज्ञ म्हणून जो म्हणजे पैलू आहे की तो महत्वाचा आहे आणि का महत्वाचा आहे?
आता हे बघा, बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी म्हणून खरं तर म्हणजे आपल्या भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील बाबासाहेब असे म्हणजे एक वैश्विक विचारवंत म्हणून पुढे आलेले आहेत. म्हणजे ग्लोबल थिंकर म्हणून बाबासाहेबांच्याकडे संपूर्ण देश म्हणजे अतिशय आशावादी आणि आशाभूत नजरेने खरं बाबासाहेबांच्या संपूर्ण तत्वज्ञानाकडं आणि बाबासाहेबांच्या विचारसरणीकडं खरं तर संपूर्ण जग पाहत आहे. नव्हे तर तो आपणास माहित असेल की ऑक्सफर्ड विद्यापीठाने म्हणजे बाबासाहेबांना मेकर्स ऑफ the universe या ग्रंथामध्ये म्हणजे बाबासाहेबांना म्हणजे जागतिक नेता, ज्यांना आपण विश्वप्रणेता म्हणून जी संबोधना केलेली आहे किंवा इव्हन कॅनडा गव्हर्नमेंटने देखील म्हणजे बाबासाहेबांना वर्ल्ड साईन ऑफ इक्वॅलिटी असं खरं तर बाबासाहेबांना प्रतीक दिलेलं आहे. म्हणजे बाबासाहेब सिम्बॉल ऑफ नॉलेज, म्हणजे कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांना म्हणजे सिम्बॉल ऑफ नॉलेज अशी पदवी देऊन खरं तर संबोधना केलेली आहे. नव्हे तर Babasaheb the greatest Indian मध्ये बाबासाहेब पहिल्या क्रमांकावर आहेत. नव्हे तर बाबासाहेबांच्या अशा एकूण म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा एका प्रदेशापुरता किंवा शहरापुरता किंवा गावापुरता मर्यादित राहिलेला नाही. बाबासाहेबांचा विचार हा वैश्विक विचार खरं तर बनू पाहत आहे. बाबासाहेब एक ग्लोबल थिंकर म्हणजे एक वैश्विक विचारवंत म्हणून खरं तर बाबासाहेब पुढे आलेले आहेत. नव्हे तर तुम्ही आता योग्य प्रश्न विचारला की बाबासाहेबांचे असंख्य पैलू हे केव्हापासून यायला लागले. खरं तर बाबासाहेब 1990ला ज्या बाबासाहेबांना भारतरत्न पदवी मला वाटतं त्यावेळी दिली आणि त्यानंतर बाबासाहेबांचं एक तैलचित्र भारताच्या संसदेमध्ये लावण्यात आलं आणि तेव्हापासून खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूण व्यक्तिमत्वाकडं लोकांनी अतिशय चिकित्सक नजरेने आणि अतिशय आशाभूत नजरेने पाहायला सुरुवात केली. आणि तेव्हापासून बाबासाहेबांचे हे पैलू म्हणजे बाबासाहेबांची ज्यावेळेस 125वी जयंती झाली म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सवी जन्मवर्ष ज्यावेळेस आपण साजरे केलं त्यावेळेस विविध संस्था, संघटना नाही का, म्हणजे विद्यापीठ, कॉलेज या लोकांनी बाबासाहेबांच्या म्हणजे बाबासाहेब संविधानकार बाबासाहेब म्हणजे अर्थशास्त्रज्ञ बाबासाहेब, समाजशास्त्रज्ञ बाबासाहेब म्हणजे इतिहासतज्ञ बाबासाहेब म्हणजे घटनातज्ञ बाबासाहेब म्हणजे संशोधक आणि म्हणजे बाबासाहेब एक ग्रंथकार म्हणून देखील असे ते खरं पुढे आलेले आहेत. या दृष्टीने खरंच बाबासाहेबांच्या संपूर्ण तत्वज्ञानाला अशी एक काय म्हणतो आपण त्याला एक झळाळी प्राप्त झालेली आहे आणि एक बाबासाहेबांचं एकूण व्यक्तिमत्व ज्याला एक बाबासाहेबांची एक पर्सनॅलिटी स्टेटमेंट झालेली आहे. कारण बाबासाहेब म्हणजे सिम्बॉल ऑफ नॉलेज, मग बाबासाहेब म्हणजे विश्वप्रणेता असं म्हणून खरं तर बाबासाहेबांच्या संपूर्ण तत्वज्ञानाकडं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाकडं आणि त्यांच्या संपूर्ण साहित्याकडं संपूर्ण जग हे पाहत आहेत. त्यामुळे बाबासाहेब हे मर्यादित राहिले नाहीत, ते खरं तर वैश्विक विचार त्यांचा बनवू पाहत आहे.
आता भारतामध्ये बाबासाहेब म्हणलं की अनेकांना अस्मितेचा विषय वाटतो, बाबासाहेब आपुलकीचा विषय वाटतो, जिव्हाळ्याचा विषय वाटतो, ते अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु बाबासाहेब फक्त प्रतिमेपुरते मर्यादित न ठेवता बाबासाहेब विचारांच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार काय होते समजून घेतलं पाहिजे. तर आजच्या तरुण पिढीने कशा पद्धतीने ते समजून घेतले पाहिजेत आणि त्यासाठी कोणते मूलभूत ग्रंथ किंवा बाबासाहेबांची कोणती लेखनं वाचली पाहिजेत, काय वाटतं?
खरं तर बाबासाहेब म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बाबासाहेबांच्या म्हणजे विद्यार्थी दशेपासूनचा जर तुम्ही बाबासाहेबांचा प्रवास पाहिला म्हणजे बाबासाहेब म्हणजे परदेशामध्ये ज्यावेळेस ते शिकण्यासाठी गेले म्हणजे तुम्ही जर 1913 ते 16 आणि 20 ते 23 या कालखंडामध्ये तुम्ही जर बघितलं तर बाबासाहेब अतिशय प्रगत राष्ट्रामध्ये शिक्षणाच्या निमित्तानं खरं तर ते गेले होते. आणि त्यावेळेस बाबासाहेब म्हणजे तुम्ही जर 1916ला कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांनी त्यांचा पहिला प्रबंध सादर केला होता, Caste in India their mechanism genesis and development, म्हणजे भारतीय जाती व्यवस्था याच्यावर बाबासाहेबांनी म्हणजे डॉक्टर ए गोल्डन विजर म्हणजे तो जागतिक कीर्तीचा अर्थ म्हणजे मानववंशशास्त्रज्ञ, तर त्या बाबासाहेबांनी तो PhDचा प्रबंध सादर करून त्या गोल्डन विझरना देखील बाबासाहेबांनी चकित केलं होतं. तुम्ही जर बाबासाहेबांचं 1916ला बाबासाहेबांनी एका सेमिनारमध्ये खरं तर पेपर वाचला होता, म्हणजे the responsibilities of the representative government in India असे एक बाबासाहेबांचा पेपर वाचून दाखवला होता. आणि त्या सेमिनारमध्ये बाबासाहेबांनी गदारोळ उडून दिला होता. त्यावेळेस प्राध्यापक हेरॉल्ड लॉस्की खरं तर त्या सेमिनारचे अध्यक्ष होते आणि खरं तर बाबासाहेब म्हणजे त्या हेरॉल्ड लॉस्कीनी बाबासाहेबांना संबोधलं होतं, अरे you are an hidden revolutionary, म्हणजे तुम्ही छुपे क्रांतिकारी आहात म्हणून अशा संबोधल्याच्या नोंदी खरं तर आपल्याला आपणास पाहावयास मिळतात. कारण प्राध्यापक हेरॉल्ड लॉस्की हे पॉलिटिकल सायन्स मधले म्हणजे गव्हर्नमेंट इन इंग्लंड आणि पार्लमेंटरी गव्हर्नमेंट इन इंग्लंड आणि ग्रामर ऑफ पॉलिटिक्स असा प्राध्यापक हेरॉल्ड लॉस्कींची दोन पुस्तकं वाचल्याशिवाय जगातला कुठलाही राजकीय तत्ववेत्ता म्हणजे पुढे जाऊ शकत नाही. अशा लॉस्कीशी बाबासाहेब खरं तर त्यांचे ते इंटेलेक्च्युअली कनेक्ट झाले होते. आणि बाबासाहेब त्यावेळेस म्हणजे त्यांच्याशी म्हणजे राजकीय क्षेत्रावर देखील बाबासाहेब प्रदीर्घ अशी चर्चा करू शकत असे. म्हणजे तुम्हाला माहित असेल की दुसरं मी सांगेन की सिडनी वेब आणि बीट्रियस वेब हे समाजशास्त्रीय दाम्पत्य होतं. त्या दाम्पत्याने खरं तर 29 पुस्तकं समाजशास्त्रावर लिहिली होती. तर बाबासाहेब सिडनी वेबशी म्हणजे प्रत्यक्ष समाजशास्त्रावर म्हणजे तासन तास अशी चर्चा करू शकत असे. म्हणजे आपणास माहित असेल की बर्ट्रांड रसेलनी एक पुस्तक लिहिलं होतं, the principle of social reconstruction. त्या म्हणजे बाबासाहेबांनी इंडियन इकॉनॉमिक सोसायटी जर्नल मधून म्हणजे मिस्टर रसेल आणि अँड सोशल रिकन्स्ट्रक्शन असं त्या ग्रंथावर परीक्षण लिहून रसेलच्या संपूर्ण जगाच्या चाहत्यांना त्यांनी खरं तर चकित करून सोडलं होतं. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही जर बाबासाहेबांचं लिटरेचर जर वाचत असाल म्हणजे म्हणजे काय म्हणतात वर्ल्ड स्टँडर्ड ऑफ लिटरेचर असं बाबासाहेबांचं झालेलं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस परदेशामध्ये शिकायला होते त्यावेळेस त्यांच्या म्हणजे त्यांच्या संपूर्ण जीवन पद्धतीवर खरं तर ब्रिटिश इंग्रज विचारवंतांचा खरं तर प्रभाव पडला होता. म्हणजे थॉमस पेन घ्या, थॉमस जेफरसन घ्या, एडमंड बर्क घ्या, नाही का, जॉर्ज वॉशिंग्टन घ्या, अब्राहम लिंकन घ्या, म्हणजे अशा सर्व इंग्रज विचारवंतांचा आणि त्यांच्या ज्या पाश्चिमात्य विचारवंतांनी जे जगाला योगदान दिलेलं आहे, म्हणजे लोकशाही क्षेत्रामध्ये, म्हणजे पॉलिटिकल सायन्समध्ये, समाजशास्त्रामध्ये, मानववंशशास्त्रामध्ये, अशा सर्व तज्ज्ञांशी खरं तर बाबासाहेब म्हणजे असे ते एकरूप झाले होते.
हं, हं.
आणि त्या अर्थानं बाबासाहेबांची त्यांनी जी पुस्तकं जी लिहिलेली आहेत, म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला मला, म्हणजे बाबासाहेबांचं तुम्ही ते कास्ट इन इंडिया वाचलं पाहिजे, म्हणजे फेडरेशन ऑफ वर्सेस फ्रीडम हे वाचलं पाहिजे, Maharashtra as a linguistic state हे पुस्तक वाचलं पाहिजे, Need for Checks and Balances हे पुस्तक खरं तर म्हणजे विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी हे खरं तर वाचलं पाहिजे.
हं, हं. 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 हो. हं. हं.
Buddha and his Dhamma, States and Minorities, म्हणजे नाही का, ही बाबासाहेबांची प्रचंड पुस्तकं आहेत.
हं. हं.
म्हणजे Rise and Fall of Hindu Women ही म्हणजे हु वेर शूद्राज नाही का, Buddha and his Dhamma, आणि फायनली बाबासाहेब वाचल्यानंतर म्हणजे खरं तर वाचलं पाहिजे.
हं. Yes. Dhamma.
आणि बाबासाहेब खरं तर स्वतः सांगतात की तुमच्या जर खरं 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक विकत घ्या आणि दुसऱ्या रुपयाची तुम्ही ती भाकर विकत घ्या.
हो. हं. हो.
एक भाकरी तुम्हाला जगायला शिकवेल, परंतु पुस्तक हे जगायचं कशासाठी?
हं.
म्हणजे या प्रश्नाची उत्तरं मला या जीवनामध्ये मला काय व्हायचंय, मला या माझ्या जीवनाची दिशा काय असेल, म्हणजे मला कुठं जायचंय, माझी महत्वाकांक्षा काय, मला जगाला आणि समाजाला पुढे कुठं घेऊन जायचंय, ह्याच्या ज्या संस्कृतीच्या म्हणजे तत्वज्ञान आहे, ह्या संस्कृतीचं तत्वज्ञान हे खरं तर पुस्तकाच्या कुटीरामध्ये खरं तर आपल्याला शोधावं लागतं.
हो, हो. हं. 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 हो.
या अर्थानं तरुणांनी जर बाबासाहेबांची पुस्तकं वाचली तर आपल्याला जगायचंय कशासाठी, म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचंय, म्हणजे या संपूर्ण मानवाचं जे जीवनाचं उद्दिष्ट आहे ते जीवनाचं उद्दिष्ट काय, या प्रश्नाचे उत्तर म्हणजे खरं तर बाबासाहेबांच्या संपूर्ण ग्रंथामध्ये हे म्हणजे अशी प्रचूर झालेली आहेत, म्हणजे विखुरलेली आहेत.
हं. हो. हं. हं, हो.
यासाठी बाबासाहेबांचं प्रत्येक पुस्तक, प्रत्येक सिद्धांत, प्रत्येक विचार, प्रत्येक पैलू हा खरं तर आपण संपूर्ण तरुणांनी हे खरं तर आपण वाचलं पाहिजे.
हं. हो.
यासाठी आपल्या वाचनाची सवय ही आपण निर्माण केली पाहिजे. म्हणजे नुसतंच पुस्तकं घेऊन आपण पुस्तकं संग्रही ठेवणं किंवा ग्रंथाचा संग्रह जरूर करावा, परंतु ती पुस्तकं फक्त शोसाठी नसून ती पुस्तकं आपण वाचली पाहिजे, वाचून आपण त्याच्या नोट्स काढल्या पाहिजे, त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे पुस्तकाच्या आधारे.
हं, हं. हं. पाहिजे. हो. हो. हं. हं.
कारण पुस्तकं ही माणसाला खरी दृष्टी देतात.
हं, हं. हो.
म्हणजे आपल्याला नुसते नुसते डोळे असले म्हणून आपल्याला ते दिसत नाही, म्हणजे कुत्र्या मांजराला पण खरे तर डोळे असतात, परंतु जर म्हणजे तुम्हाला डोळे आहेत म्हणून तुम्ही प्राण्यापासून माणसापर्यंत प्रवास करता येत नाही.
हं. हो. हं.
तुम्हाला जर माणसाच्या गावात जर मुक्कामाला जायचं असेल तर तुम्हाला ती दृष्टी लागते आणि ती दृष्टी खरं पुस्तकातून मिळत असते.
हं.
या अर्थानं आपण बाबासाहेबांच्या संपूर्ण तत्वज्ञानाची पुस्तकं ही तरुणांनी वाचली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
हं. सर, आता तुम्ही म्हणजे तरुणांनी पुस्तकं वाचली पाहिजेत. बाबासाहेब ह्या देशाचा पाया आहे, आधुनिक भारताचे शिल्पकार आहेत. तर बाबासाहेबांचा हा जो वैचारिक वारसा आहे हा आपण ग्रंथालयाच्या माध्यमातूनच उभा करू शकतो किंवा पुस्तकांच्या आणि ग्रंथाच्या माध्यमातूनच बाबासाहेबांचे विचार लोकांना समजू शकतात. तर यासाठी ग्रंथालय असतील, अभ्यासक असतील आणि जे काही शासकीय संस्थाने असतील ह्यांची भूमिका काय असायला हवी?
खरं तर या अभ्यासकांनी आणि संस्थांनी खरं तर बाबासाहेबांनी प्रचंड समानतेवर काम केलेलं आहे, म्हणजे बंधुप्रेमावर काम केलेलं आहे, सहानुभूतीवर काम केलेलं आहे, नाही का, सामाजिक न्यायावर बाबासाहेबांनी काय केलेलं आहे.
हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे बाबासाहेबांचा विचार घेऊन खरं तर आजचा भारतीय म्हणजे बाबासाहेबांना आपण आधुनिक भारताचे जनक देखील म्हणून आपण खरं तर संबोधन करत असतो.
हं. हो.
म्हणजे बाबासाहेबांनी या भारताची जडणघडण कुठल्या दृष्टीनं व्हायला हवी या दृष्टीनं बाबासाहेबांनी त्यांचे संपूर्ण विचार हे खरं तर त्यांच्या ग्रंथामध्ये ग्रथित केलेले आहेत.
हं. हं.
परंतु बाबासाहेबांचे जे अभ्यासक आहेत, त्या ज्या संस्था आहेत, खरं तर त्या संस्थांनी बाबासाहेबांच्या विचारावर म्हणजे भरपूर साहित्य हे प्रकाशित केलं पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांनी बाबासाहेब, आता तुम्ही जर फ्रंट लाईन घ्या किंवा बाबासाहेबांचा अर्थबोध घ्या, म्हणजे इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकली घ्या, तसं बाबासाहेबांचं म्हणजे या देश पातळीवर आणि राष्ट्र पातळीवर तसं बाबासाहेबांचं कुठलंही एखादं नियतकालिक असं नाहीये.
हो. हं. हं.
तर खरं तर या बार्टीनी किंवा सारथीनी किंवा या अन्य शासकीय संस्थांनी बाबासाहेबांवर एखादं असं नाही का एक रेग्युलर नियतकालिक हे केलं पाहिजे की त्याच्यामध्ये बाबासाहेबांचीच पुस्तकं किंवा बाबासाहेबांच्याच पुस्तकाची चर्चा, बाबासाहेबांच्या साहित्यिकाची चर्चा किंवा बाबासाहेबांनी केलेल्या संशोधनाचे अहवाल खरं तर त्या नियतकालिकामधून आपण खरं तर आपण छापत असू, असं एखादं नियतकालिक केलं पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं, हं. हो, हो. हो.
नव्हे तर या संस्थांनी म्हणजे आतापर्यंत बाबासाहेबांवर खरं तर रायटिंग अँड स्पीचेस हे जवळजवळ 23 खंड प्रकाशित झाले, परंतु या 23 खंडाव्यतिरिक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूण तत्वज्ञानावर, एकूण जीवनावर किंवा एकूण त्यांच्या जीवनवृत्तीवर म्हणजे असं कुठलंही मराठीमध्ये विश्वकोशीय कार्य झालेलं नाही.
हो. हं.
विश्वकोशीय कार्य म्हणजे ज्याला आपण इन्सायक्लोपीडिक वर्क म्हणतो ते वर्क खरं तर झालेलं नाहीये.
चालेल. हो. हं. हं, हं.
आत्ता खरं अभ्यासकांनी म्हणजे आत्ताच्या अभ्यासकांनी खरं हे म्हणजे त्याच्यावर बाबासाहेब आंबेडकर असा एखादा इन्सायक्लोपीडिया खरं नाहीये.
हो.
म्हणजे बाबासाहेबांचं तुम्ही एखादा म्हणजे महाडचा चवदार सत्याग्रह तुम्ही घेतला किंवा नाशिकचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह घेतला तर अशा एखाद्या नोंदलेख तुम्हाला मिळेल, परंतु बाबासाहेबांच्या एकूण तत्वज्ञानावर असा एक मोठा विश्वकोश, जसं आपण मराठी विश्वकोश काढतो आणि मराठी विश्वकोशामध्ये जसं नोंदी लेख काढून म्हणजे त्याचं रचनात्मक कार्यपद्धती आहे, तशा रचनात्मक कार्यपद्धतीनं बाबासाहेबांच्या संपूर्ण कार्यावर, त्यांच्या जीवनावर, त्यांच्या जीवनवृत्तीवर, थिंकिंगवर किंवा नाही का याच्यावर खरं तर एखादा विश्वकोशीय कार्य व्हायला पाहिजे असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हं, हं. हो. हं. हो. हं. हं. हं, हं. हं, हं, हं. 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 तर तुमचा हा आताचा मुद्दा जो आहे त्याला जोडूनच माझा असा प्रश्न आहे की ग्रंथपाल आहेत किंवा ग्रंथालयाचे लोक आहेत, बाबासाहेबांच्या विचारांचे अभ्यासक आहेत, यांच्या माध्यमातून आंबेडकर साहित्य वाचन दिन असा 15 दिवसातून एकदा उपक्रम राबवता येईल का अशा पद्धतीचा?
खरं तर आपण APJ Kalam च्या जन्मदिवसा दिवशी आपण खरं तर वाचन दिन, आपण प्रेरणा दिन म्हणून सादर करतो.
हं. हं, हं. हो.
खरं तर बाबासाहेब हे विद्यार्थी दिन म्हणून आपण खरं तर आपण मोठ्या प्रमाणात साजरा करायला पाहिजे.
हो. हो.
आणि त्याच दिवशी खरं तर विद्यार्थी आणि वाचन हा त्याचा घनिष्ठ संबंध आहे.
हो.
त्यामुळं तोच जो विद्यार्थी दिवस आहे तो वाचन दिन म्हणून खरं तर साजरा करायला पाहिजे.
हो.
खरं तर या ग्रंथालयाच्या आता खरं तर ग्रंथालयामध्ये जाऊन म्हणजे तिथं बसून बसून वाचणारे वाचक हे अतिशय कमी झालेले आहेत.
हं. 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 हो, हो.
म्हणजे ह्या इलेक्ट्रॉनिक माध्यमामुळं खरं तर हे पुस्तक वाचनाची जी सवय आहे ती खरी कमी झालेली आहे.
हं, हं. हं.
म्हणजे वाचन सवय कमी झाली असं मी म्हणणार नाही, परंतु वाचन हे इलेक्ट्रॉनिक माध्यम खरं तर आजचे विद्यार्थी आणि प्राध्यापक हे वाचत आहेत.
हं. हो, हो.
परंतु ग्रंथपालांनी आणि ग्रंथालयांनी किंवा या बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या सगळ्या संस्थांनी खरं तर एक वाचन दिन म्हणजे 15 दिवसातून एक दिवस खरं त्या दिवशी म्हणजे वाचन दिन ठेवून त्यावर एखाद्या ग्रंथाची ग्रंथचर्चा किंवा ग्रंथपरीक्षण किंवा त्या अभ्यासकाची चर्चा किंवा अभ्यासकाच्या मुलाखती किंवा त्यावर एखाद्या लेख किंवा त्यावर जी चर्चासत्र किंवा परिसंवाद असे व्हायला काहीच हरकत नाहीये.
हं. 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 हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
आणि तसं ते आपण करू शकतो.
हं.
म्हणजे नाही का, वर्षातून एकच दिवस APJ Kalam यांच्या जन्मदिना दिवशी वाचन दिन म्हणून आपण साजरा करतो.
हो. हो.
अरे पण बाबासाहेब आंबेडकर तर ते जन्मताच म्हणजे विद्यार्थी म्हणून असे ते पुढे आलेले आहेत. मग बाबासाहेबांचा प्रत्येक दिवस हा वाचन दिन म्हणजे बाबासाहेबांचं प्रत्येक पुस्तक हे वाचन दिन आणि वाचन क्षण असं म्हणून खरं तर आपण तो साजरा करायला पाहिजे.
होय, हो. हं. हं.
परंतु त्यासाठी आपल्या शासनाने त्याला भरभरून निधी देणं गरजेचं आहे, कारण ते करण्यासाठी त्याला काही यंत्रणा लागते, त्याला काही व्यवस्था लागते.
हं. हं. हं, हं. हो, हो, हो.
त्याच्यासाठी खरं तर शासनाच्या माध्यमातून वाचन दिन मोठ्या प्रमाणात खरं तर साजरा व्हायला काहीच हरकत नाहीये.
हं. तर आता बाबासाहेबांचे विचार जे आहेत, बाबासाहेबांचे विचार तळागाळातील समाजापर्यंत पोहोचतायत का? आणि जर पोहोचत नसतील किंवा लोकशाहीचा पाया मजबूत करायचा असेल, आणखीन दृढ करायचा असेल, तर बाबासाहेबांचे विचार हे वंचितांमध्ये, शोषितांमध्ये गेले पाहिजेत. तर यासाठी काय उपाययोजना आखाव्या लागतील?
नाही, याच्यासाठी आपल्याला प्रत्येक लोकांनी म्हणजे प्रत्येक विद्यार्थी, प्राध्यापक, महिला, श्रमिक किंवा कामगार यांनी वाचन केलं पाहिजे.
हं. हं. हो.
म्हणजे ज्यातला जो आपण बौद्धिक स्तर म्हणतो किंवा इंटेलेक्च्युअल क्लास म्हणतो, त्या इंटेलेक्च्युअल क्लासनी खरं तर त्यांचं वाचन, मनन, चिंतन, संशोधन हे खरं वाढवायला हवं.
हं. हं, हं.
म्हणजे त्या माध्यमातूनच आपण जसजसं जेवढं बाबासाहेबांवर सृजनशील साहित्य निर्माण करू, म्हणजे नाही का क्रिएटिव्ह वर्क किंवा क्रिएटिव्ह लिटरेचर जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत खरं तर आपण समाजाच्या तळागाळापर्यंत आपण तळापर्यंत खरं तर पोहोचू शकत नाही.
हो. हं, हं. हं, हं.
म्हणजे सर्वदूर घटकापर्यंत वाचण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर हे छोट्या छोट्या पुस्तकातून किंवा छोट्या छोट्या पोस्टरमधून खरं तर आता सध्या खरं तर संविधान चळवळ ही गेल्या 5 वर्षापासून खरं अतिशय गतिमान झालेली आहे आणि प्रभावी झालेली आहे.
हं. हं. हो. हो.
आजकाल प्रत्येक जण मी संविधानवादी म्हणतो नाही का, मी संविधानवादी, भारतीय संविधान हे संविधानानं हे केलेलं आहे, संविधानात ते सांगितलेलं आहे, संविधानाने कर्तव्य सांगितले आहे, संविधानाची मूलभूत कर्तव्य आहे, संविधानाचे अधिकार आहे.
हो.
जसं आपण संविधानाची चळवळ ही बाबा म्हणजे संविधान वाचणं म्हणजेच खरं बाबासाहेबांना वाचणं, म्हणजे बाबासाहेबांना वेगळ्या त्याने म्हणजे त्यांचा जन्म कुठं झाला, त्यांचे आई वडील काय करत होते, त्यांची कौटुंबिक स्थिती, ते कसे शिकले, हा जर भाग सोडला तर बाबासाहेब आंबेडकरांचा जो वैचारिक वारसा आहे तो वारसा त्यांनी त्यांच्या म्हणजे भारतीय संविधानाच्या माध्यमातून, म्हणजे बुद्ध अँड his धम्माच्या माध्यमातून, स्टेट्स अँड मायनॉरिटीच्या माध्यमातून किंवा हू वर शूद्रास म्हणजे शूद्रपूर्वी आम्ही कोण होतो ह्याच्यासाठी देखील बाबासाहेबांनी इतकं सुंदर असं चिंतन केलेलं आहे.
हो. हो. कोण होतो?
तर या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे त्याच्या वय परत्वे किंवा अनुभव परत्वे किंवा शिक्षण परत्वे ह्या त्या त्या पातळीवर खरं तर बाबासाहेबांचं संपूर्ण योगदान हे असं त्याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. त्याला एक आहे की तुमच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी खरं तर जास्तीत जास्त अभ्यासकांची व्याख्यानं म्हणा किंवा अभ्यासकांच्या चर्चा म्हणा किंवा एखादी पुस्तक चर्चा म्हणा, त्या खरं त्याच्यावर तुम्ही म्हणजे प्रकाशित केलं पाहिजे. आणि तरच, कारण आता इलेक्ट्रॉनिक मीडिया जेवढा प्रभावी आहे तेवढा जो प्रिंट मीडिया आहे तो तेवढा प्रभावी नाहीये. कारण पुस्तक पोचायला वेळ लागतो, परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियाची बातमी ही पोचायला वेळ लागत नाही, ती क्षणात खरं तर पोचते. परंतु बाबासाहेब किंवा एखाद्या अशोक गोपालांनी लिहिलेलं जे पार्ट अपार्ट बाबासाहेबांचं पुस्तक आहे तर ते पुस्तक अतिशय खरं तर वाचनीय आहे, परंतु आपल्या लोकांना ते पुस्तक माहीत नाही. खरं तर ते पुस्तक 1000 पानाचा ग्रंथ आणि ते पुस्तक पोचायला खरं तर लोकांपर्यंत वेळ लागतो. ते इंग्रजीमध्ये आहे, म्हणजे त्या पुस्तकाचा लोकशाहीतला माणूस असं खरं मराठीत पण आलं, परंतु आपला एकदम तळागाळाचा जो माणूस आहे, जो गरीब आहे, जो ग्रामीण भागातला आहे, म्हणजे शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्या माणसाला म्हणजे त्याच्याजवळ पैसेच नाहीत, तो पुस्तक कसं खरेदी करणार आहे?
हो.
त्याच्यासाठी आपल्याला प्रोॲक्टिव्हली म्हणजे स्वतः होऊन आपल्याला काहीतरी त्याच्यासाठी पोचण्यासाठी आपल्याला व्याख्यानं, परिसंवाद नाही का, म्हणजे नाटकं किंवा असे रस्त्यावरचे पथनाट्य किंवा नाही का आम्ही दूत समतेचे किंवा संविधान आपल्या दारी, जसं आपण धम्म आपल्या दारी तसं संविधान आपल्या दारी म्हणून आपण खरं तर संविधानाच्या व्याख्या, संविधानाची कलमं खरं तर आपण प्रत्येक घराघरापर्यंत आपण घेऊन गेलं पाहिजे.
हो. हो.
म्हणजे खरं तर मी म्हणेन म्हणजे आंबेडकर आपल्या दारी असं म्हणून प्रत्येक घरापर्यंत आपण जाऊन आंबेडकरांची पुस्तकं ही आपण खरं वितरित केली पाहिजे.
हो.
आणि त्याच्या दृष्टीने खरं तर वाचन चळवळ ही आपण गतिमान केल्याशिवाय आणि प्रभावी केल्याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचलाय असं मला वाटत नाही.
धन्यवाद सर. बाबासाहेबांच्या विविध पैलूंवर तुम्ही आज प्रकाश टाकला आणि बाबासाहेबांच्या एकूणच सर्व कामगिरीबद्दल, साहित्याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि अशाच महत्त्वपूर्ण चर्चा ऐकण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.